राज्यातील राजकीय वातावरण तापलेलं असताना शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी भाजपावर तुफानी हल्ला केलेला आहे. काल नाशिकमध्ये AI तंत्रज्ञानाने बाळासाहेब ठाकरे यांनी आपल्या ठाकरे शैलीत भाजपाची आणि नरेंद्र मोदी यांची पोलखोल केली. त्यानंतर झालेलं राजकारण आणि ठाकरेंना मिळालेला प्रचंड पाठिंबा आणि झालेलं इन्कमिंग सर्व बातम्या आपण बघूया. बातमीपत्रास सुरुवात करू. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा आसूड कडाडला. भाजप कोणाचीही नाही, माझ्याकडे देण्यासारखे तुमच्यासाठी काही नाही, परंतु महाराष्ट्र जपणार असेल तर सोबत या, फक्त मतांसाठी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊ नका, असा इशारा भाजपाला उद्धव ठाकरे यांनी दिला. पहिलीपासून मराठी आणि इंग्लिश सोबतच हिंदीही शिकावं लागणार. येत्या शैक्षणिक वर्षापासून बदल लागू. पहिलीची पाठ्यपुस्तकेही बदलणार. पूर्व प्राथमिक शिक्षणात बदल होणार, सरकारने ठरवलं. भूषण गवई बनले सरन्यायाधीश. महाराष्ट्राच्या सुपुत्राची सर्वोच्च भरारी. तर या निर्णयामध्ये महत्त्वाची भूमिका सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती म्हणून न्यायमूर्ती गवई हे अनेक महत्त्वाच्या निर्णयात भाग राहिले होते. त्यामुळे महाराष्ट्राच्या सुपुत्राची भरारी अतिशय चांगली आहे. फडणवीस सरकारने 100 दिवसात अस्वस्थ महाराष्ट्र दिला. नाशिकच्या निर्धार मेळाव्यात आदित्य ठाकरे यांचा भाजपावर घणाघात. आदित्य ठाकरे यांच्या हस्ते नाशिकमध्ये निर्धार मेळाव्याची सुरुवात झाली. ईडी विरोधात काँग्रेस रस्त्यावर. देशभर काँग्रेस कार्यकर्ते संतप्त. पाटण्यात ईडीच्या कार्यालयाबाहेरील फलकाला काळे फासून केला निषेध, तर पोलिसांकडून धरपकड. केंद्र सरकार सुडाचे राजकारण करत असल्याचा नेत्यांचा आरोप. भाजप अध्यक्षपदासाठी दिल्लीत जोर बैठका. अमित शहा आणि राजनाथ सिंह यांच्यात बैठक. पंतप्रधान तसेच राष्ट्रपती यांची सुद्धा भेट झाली. नितीन गडकरी किंवा अन्य कोण भाजप अध्यक्षपदासाठी पुढे नाव येतंय त्याकडे लक्ष लागलेलं आहे. कुणाल कामराला अटक करण्याची आवश्यकता नाही, हायकोर्टाकडून मोठा दिलासा, तर शिंदे गटाला मोठा झटका. हायकोर्टाने निकाल राखून ठेवला. गद्दार गीताद्वारे मिंदे गटाच्या कृत्याची चिरफाड करणाऱ्या कुणाल कामराला दिलासा मिळालेला आहे. रोटी कपडा और मकान नव्हे तर आता हवे लाईक, व्ह्यूज आणि सबस्क्रायबर. रील्सच्या नादात अनेकांच्या डोक्यात येतात क्राईम सीन. पोलिसांचाही ताप वाढला. 2 दिवसापूर्वी नवी मुंबईत अशीच एक घटना घडलेली होती. भाषा धर्म नव्हे, फलक मराठी उर्दूत लिहिणे बेकायदा नाही. सर्वोच्च न्यायालयाने पातूरचा फलक ठरवला वैध. राज्यात खाजगी आस्थापनावरही मराठी फलक असावेत असा सर्वोच्च न्यायालयाने ठणकावून सांगितल्याने एकच दिलासा मिळालेला आहे. गूळ बाजारावर उन्हाचा परिणाम, मागणीबरोबर दरातही काहीशी घट. कोल्हापूर बाजार समितीत दर क्विंटलला 4200 रुपये ते 4500 रुपये दर सध्या दिसत आहे.
बीडच्या बाजारात रेशीम कोस आवकेत 3000 क्विंटलने वाढ. मराठवाड्यात नव्हे तर राज्यातील अग्रगण्य रेशीम कोन खरेदी बाजार म्हणून बीडची बाजारपेठ सध्या पुढे आलेली दिसत आहे. त्यानंतर पुढील महत्त्वाची बातमी. पंतप्रधान पीक विमा झाला कोट्यवधींचा बिझनेस. योजनेत खाजगी कंपन्यांना 8 वर्षात 10,000 कोटींचा नफा. लागवडीपेक्षाही विमा क्षेत्र मोठे. शेतकऱ्यांना फायदा नाही, परंतु कंपन्यांना अनेक कोटींचा फायदा. शेतकऱ्यांसाठी मेपर्यंत नवे ॲप. सर्वसमावेशक माहितीसाठी प्रणाली विकसित करण्यास सरकारची मान्यता. तर ॲपमध्ये प्रत्यक्ष शेतीशाळा भेट आणि प्रत्येक पिकासाठी विस्तार यंत्रणेतील माहिती असणार आहे. राज्यात खरेदी विक्रीचे 29,57,000 नवे व्यवहार. दस्त नोंदणीतून तब्बल 58,119 कोटींचा महसूल जमा झाला आहे. तर जमीन खरेदी विक्रीकडे जनतेचा कल दिसत आहे. देशाच्या साखर उत्पादनात 57 लाख टनांची घट. गतवर्षीच्या तुलनेत 15 एप्रिल अखेरची ही स्थिती. देशात अजूनही 37 कारखान्यांचा गाळप हंगाम सुरू आहे. त्यामुळे आता अजून किती घट होते की वाढते याकडे लक्ष लागलेलं आहे. खानदेशात पपई आवक अल्प, दरातही मोठी घट. खानदेशात पपई दराचा तिढा या हंगामात अलीकडे तयार झाला आहे. प्रतिकूल परिस्थितीमुळे पपई आवक अल्प किंवा कमी राहिली, मात्र दरातही मोठी घट झाल्याचं दिसून येत आहे. पाणी द्या नाहीतर खुर्च्या खाली करा. परळ वरळी जे जे ग्रँट रोड घाटकोपरमध्ये शिवसेनेची डरकाळी. पालिकेला विचारला धडक हंडा मोर्चातून जाब. पाणी नाही दिलं तर खुर्च्या खाली करा, अन्यथा यापेक्षा जोरदार आंदोलनाचा दिला इशारा. आम्ही शिवसेनेसोबतच, मी शिवसेनेसोबत का या चर्चासत्रात शिवसेना उपनेते अद्वय हिरे, राजन विचारे, चंद्रकांत खैरे तसेच अनेक नेत्यांनी आम्ही शिवसेनेसोबत कायम राहणार असल्याची ग्वाही दिली. नाशकात एआयच्या आवाजात बरसले शिवसेना प्रमुख. उद्धव ठाकरे गटाकडून ठाकरी भाषणासाठी कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर. तर कोकाटे हे कोकणात आहेत, तसेच घोलप जागेवर आहे ना, असंही उद्धव ठाकरे यांनी आपल्या भाषणात सांगितलं. तसेच ठाकरेंच्या भाषणाने भाजप ही घायाळ झालेली दिसली. ईडीवर मुंबईचा काँग्रेसचा मोर्चा, झटापटीत खासदार गायकवाड जखमी झाल्या. आम्ही भाजप सरकारपुढे कधीही झुकणार नाही, असंही त्यांनी सांगितलं. सोनेदर लाखांच्या उंबरठ्यावर. सराफ बाजारात सोन्या दराने पुन्हा एकदा जबरदस्त उसळी घेतली आहे. 24 कॅरेट सोन्याचा प्रतितोळा दर जीएसटीसह 97,600वर पोहोचला आहे. दरात एका दिवसात तब्बल 1,500 रुपयांची वाढ नोंदवली. श्रद्धा कपूर, सोनाली कुलकर्णी, सुनील शेट्टी, एन राजम यांना मास्टर दीनानाथ मंगेशकर पुरस्कार जाहीर. या वर्षीचा हा पुरस्कार अनेक कारणांनी गाजला होता. त्यानंतर पुढील महत्त्वाची बातमी.
ठाण्यातील गुंडांचा नेमका आका कोण? ठाण्यातील उद्योजकांना खंडणीसाठी रोजच धमक्या, तक्रारी मागून तक्रारी, पण पोलीस मात्र काही कारवाई करत नाहीत. खंडणीखोरांवर कारवाई करण्याचं आश्वासन दिलं आहे, मात्र कारवाई काहीच नाही. दिवाळीनंतर निवडणुकांचा बार, नगराध्यक्षांना हटवण्याचे अधिकार नगरसेवकांना. राज्यातील नगर परिषद, नगरपंचायती या निवडणुका बाकी असताना आता पुढे काय निर्णय होतो याकडे लक्ष लागलेलं आहे. तटकरेंच्या घरी अमित शहांची डिनर डिप्लोमसी. रायगडच्या पालकमंत्री पदावरून मिंध्यांचा भाजपला फुसका दम. म्हणे गोगावलेंना डिवचले तर पुन्हा एकदा उठाव होईल, मात्र काहीच नाही. कांद्याला भाव मिळाला की शेतकरी कांदाच लावतात आणि भाव पाडतात. माणिकराव कोकाटे पुन्हा घसरले तर माणिकराव कोकाटे यांचं कोकाटणं चालूच राहिलं तर शिवसेना त्यांना जाब देईल. भाजप हिंदुत्ववादी हाच फेक नरेटिव्ह, उद्धव ठाकरे यांची भाजपवर टीका. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या निर्धार शिबिरात घणाघात. नाशिकमध्ये कार हजारोंच्या संख्येने शिवसेनेचं निर्धार शिबिर पार पडलं. राज्यात उष्णतेचा कहर. राज्यात उष्णता आणि उकाड्याचा कहर वाढलेला असताना राज्यात सर्वाधिक 43.7 अंश तापमान हे अकोल्यात दिसलं, तर लोहगावचा पारा हा सुद्धा त्याच अंशावर होता. वेंगुर्ले बाजारपेठेत हापूस 400 रुपये डझन. हापूस सर्वसामान्यांसाठी झाला गोड. देवगड हापूसचा दर मात्र 700 ते 800 रुपये याच दरावर आहे. तर शेतकरी बांधवांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या अशा शेतविषयक झटपट बातम्या तसेच राजकीय बातम्या. अशाच बातम्या ऐकण्यासाठी, बघण्यासाठी आपण हा चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओ नक्की लाईक करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.